नमस्कार, Omkar Bhosale YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण जाणून घेणार आहोत सतरा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आहे भद्रा काळामध्ये, तर जाणून घेऊया मुहूर्त आणि शुभ योग. पंचांगानुसार यंदा अनंत चतुर्दशी भाद्रपद शुक्ल पक्षात साजरी होणार आहे. ह्या दिवशी श्री हरिविष्णूच्या शाश्वत रूपांची पूजा केली जाते आणि गणेश उत्सवाची सांगता गणेश मूर्तीच्या विसर्जनाने होते. सनातन धर्मात दरवर्षी भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या पौर्णिमेला अनंत चतुर्दशी साजरी केली जाते. या दिवशी भगवान विष्णूच्या अनंत रूपाची पूजा केली जाते. ह्यासोबतच ह्या दिवशी गणपती बाप्पाला मोठ्या थाटामाटात निरोप दिला जातो. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची पूजा केल्यानंतर स्त्रिया डाव्या हाताला तर पुरुष उजव्या हाताला चौदा गाठीचा अनंत धागा बांधतात. अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची विधिवत पूजा करणे अत्यंत शुभ मानले जाते. यंदा अनंत चतुर्दशीच्या दिवशी गणेश विसर्जनासह विश्वकर्मा पूजाही साजरी केली जाणार आहे. जाणून घेऊया अनंत चतुर्दशी तिथीची नेमकी तारीख, शुभयोग, भद्राकाळची वेळ आणि उपासनेची पद्धत. अनंत चतुर्दशीची अचूक तारीख आणि शुभयोग. चतुर्दशी तिथी सोळा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजून दहा मिनिटांनी सुरू होईल आणि दुसऱ्या दिवशी सतरा सप्टेंबर रोजी दुपारी बारा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उद्या तिथीनुसार सतरा सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी साजरी केली जाणार आहे. यावर्षी अनंत चतुर्दशीच्या दिवशी रवियोग तयार होणार असून भद्राची सावलीही राहील. पंचांगानुसार सकाळी सहा वाजून सात मिनिटांनी ते दुपारी एक वाजून त्रेपन्न मिनिटांपर्यंत रवियोग तयार होईल. रवियोगात धार्मिक कार्य शुभ मानले जातात. त्याचवेळी भद्राकाळ देखील सकाळी अकरा वाजून चव्वेचाळीस मिनिटांनी ते रात्री नऊ वाजून पंचावन्न मिनिटांपर्यंत असेल. अनंत चतुर्दशीची पूजा पद्धत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठा, आंघोळीनंतर स्वच्छ कपडे घाला. लहान पाटावर किंवा चौरंगावर पिवळे कापड पसरावा. त्यावर भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची मूर्ती स्थापित करा. भगवान विष्णूचे ध्यान करा आणि शक्य असल्यास उपवास ठेवा. कुटुंबातील सदस्यांच्या संख्येइतकेच अनंत रक्षासूत्र भगवान विष्णूला अर्पण करा. आता पूजा सुरू करा. भगवान विष्णूसमोर दिवा लावा. त्यांना फळे, फुले, धूप, दिवे आणि नैवेद्य अर्पण करा. अनंत चतुर्दशीची कथा ऐका. लक्ष्मी आणि विष्णूसह सर्व देवी देवतांची आरती करा. केळीच्या रोपांची पूजा करून पाणी अर्पण करावे. आपल्या क्षमतेनुसार धर्मादाय कार्य करा. या दिवशी ब्राह्मणांनी भोजन करणे शुभ मानले जाते. अनंत सूत्र बांधण्याची पद्धत. मान्यतेनुसार पूजेनंतर महिलांनी डाव्या हातात अनंत सूत्र तर पुरुषांनी उजव्या हातात बांधावे. रक्षासूत्र परिधान करताना तुम्ही ओम अनंताय नमः ह्या मंत्राचा जप करू शकता. आपण पाहिलेला आहोत मुहूर्त आणि शुभ योग कोणता होता अनंत चतुर्दशीचा. तर असेच नवीन नवीन व्हिडिओ आपणाला मिळत जातील. आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. धन्यवाद.